अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. अक्षय तृतीया दोन हजार चोवीसला दहा मेला आहे. अक्षय तृतीया या शब्दातच त्याचा अर्थ आहे की अक्षय जे कधी संपत नाही, ज्याला कधी क्षय नाही, जे कधी नष्ट होत नाही, असा हा शुभ मुहूर्त आहे. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी कुठलंही पंचांग बघायची आपल्याला गरज पडत नाही. आता अशा या ना अक्षय तृतीयेला आपण काय सेवा करत असतो, काय उपाय करत असतो, अतिशय महत्त्वाचा दिवस हा मानला जातो. त्याच्याबरोबर आता ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, खरं तर हा दिवस पितरांना समर्पित असतो. पितरांच्या प्रती आपली सद्भावना, आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. त्याच्याच बरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपा आपल्यावर असावी म्हणून सेवा करण्याचाही हा तेवढाच महत्त्वाचा दिवस मानला जातो. तुम्हाला माहिती आहे, प्रभू श्री विष्णूंचा अवतार प्रभू श्री विष्णूंचा अवतार असलेले परशुरामांचाही जन्मदिवस म्हणून किंवा प्रगट दिवस म्हणून हा दिवस आपण साजरी करत असतो. आता ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, बऱ्याच वेळा आपण ह्या सेवा केल्या असेल, ज्यांनी नसेल केल्या त्यांना सांगते, खूप लक्ष्मी प्राप्तीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे जी तुम्हाला ह्या दिवशी करायची आहे. अतिशय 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 महत्त्वाची सेवा आहे. बघा, कवड्या माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी कवड्या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. आपल्या कुलदेवीलाही प्रसन्न करून घेण्यासाठी कवड्या मानल्या जातात. आजही बऱ्याच घरात कवड्यांची आपली परडी असते, त्या त्याच्यामध्ये कवड्यांना मान असतो. आता ही कवडी जशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आहे, तसंच तिचा फायदा पण आहे की त्याच्यावर आपल्याला सेवा करून आपल्याला आपली आर्थिक स्थिती चांगली करायची आहे. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की देवघरात कवड्या ठेवल्या तर लक्ष्मी येते, असं काही नाहीये, असं काही लोकांना वाटतं. पण ज्यांनी ज्यांनी ही सेवा केलेली आहे त्यांना तो अनुभव आलेला आहे. मनात श्रद्धा विश्वास असली तरच <clears throat> ती सेवा करावी, नाहीतर करू नये. दुसरं महत्त्वाचं, सेवा करावी, फक्त आणून देवघरात ठेवण्यात अर्थ नाही. <clears throat> तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कवड्या आणायच्या, सात कवड्या, सात. आता या कवड्या तुम्हाला कुठल्याही दुकानात, धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल. या कवड्या आणून तुम्हाला त्या आदल्या दिवशी स्वच्छ करायच्या आहे किंवा अगदी त्याच दिवशी आणून तुम्हाला त्या स्वच्छ करायच्या आहेत. स्वच्छ करायच्या म्हणजे काय की तुम्ही पाण्याने आणि दुधाने त्या साफ करू शकता. आता कवड्या पिवळ्या आणायच्या का पांढऱ्या आणायच्या, लक्षात घ्या, कवड्या ह्या पांढ ह्या पांढऱ्या आणायच्या आहेत. पांढऱ्या कवड्या आणल्यावर जर घरात केशर असेल, केशरचं पाणी करायचं आणि त्या पांढऱ्या कवड्या आपल्याला थोड्याशा पिवळसर करून घ्यायच्या आहे. आता ज्यांच्या घरात केशर नाहीये त्यांनी काय करावं, अगदी चिमूटभर हळद घ्या, त्याच्यामध्ये पाणी टाका, त्या पाण्यामध्ये थोडंसं एखाद्या चमचाभर तुम्ही पाणी घ्या, त्याच्यामध्ये हळद टाका आणि त्या ज्या पिवळ्या कवड्या आहेत स्वच्छ धुतल्यानंतर त्या ज्या कवड्या आहेत त्या तुम्हाला सगळ्या पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील की ताई आम्ही डायरेक्ट पिवळ्या कवड्या घेतल्या तर चालेल का? नाही, पांढऱ्या कवड्या आणून तुम्हाला त्या पिवळ्या करायच्या आहेत. समजलं?
तर ह्या कवड्या पिवळ्या करून घेतल्यावर याच्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. बघा, आपण जेव्हा श्रीयंत्र घरात आणतो आणि ते तसंच ठेवतो, त्याला जर काहीच केलं नाही तर त्या श्रीयंत्राचं तुम्ही कितीही महागडं आणि कितीही मोठं श्रीयंत्र घेतलं तरी त्याचा फरक पडणार नाही. पण जेव्हा तुम्ही त्या श्रीयंत्रावर सेवा करत असता त्याचा फायदा तुम्हाला खूप जास्त प्रमाणात मिळतो. तसंच हे हे कवड्यांचं सुद्धा आहे. ह्या कवड्या फक्त घरात आणून त्या तशाच ठेवायच्या का नाही, त्याच्यावर सेवाही करणं खूप महत्त्वाचं असतं. आता तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा कवड्या तुम्ही आधी स्वच्छ धुवून तुम्हाला त्या पिवळ्या करायच्या आहे, त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि त्या सात कवड्या तुमच्या हातात घ्यायच्या आहे. उजव्या हातात तुम्हाला सात कवड्या घ्यायच्या आहे. डायरेक्ट हातावर ठेवल्या तरी चालेल किंवा एखाद्या डिशमध्ये ठेवून हातात ठेवल्या तरी चालेल. आता सेवा काय करायची, सेवेलाच खूप महत्त्व आहे. सेवा काय करायची तर तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणताना सोळाव्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे. ज्यांना सोळा वेळा म्हणणं शक्य होत नाही त्यांनी एकदा म्हटलं तरी चालेल. बघा, जेवढी जास्त सेवा कराल तेवढा त्या कवड्या पॉवरफुल होता, म्हणून सोळा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. पण ज्यांना नाही शक्य होत त्यांनी एक वेळा म्हणा, पाच वेळा म्हणा, सात वेळा म्हणा, पण सोळा वेळा म्हटलं तर त्या कवड्या तेवढ्या प्रभावी होतात, त्याच्यात तेवढी शक्ती निर्माण होते. ते एक झालं. दुसरं येतं ते व्यंकटेश स्तोत्रम, जे संस्कृतमधलं तुम्हाला म्हणायचं आहे. प्राकृतमध्ये पण तुम्ही म्हणू शकता, पण अर्थात ते मोठं आहे. संस्कृतमध्ये व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमः संकर्षण अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच जे आहे, जे तुम्हाला संस्कृतमधलं एकदा म्हणायचं आहे. त्याच्याच बरोबर तुम्हाला एक माळ करणं शक्य झालं तर ठीक आहे, नाही नाहीतर चोवीस वेळा, किती चोवीस वेळा विष्णू गायत्री मंत्र. मी तुम्हाला परत एकदा सांगते, ही एक माळ तुम्ही केली विष्णू गायत्री मंत्राची तर खूप चांगलं होईल, पण ज्यांना नाही शक्य होत त्यांनी चोवीस वेळा तरी म्हणावं. विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र चोवीस वेळा. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा मंत्र चोवीस वेळा म्हणायचा. चोवीस वेळा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये, तुम्हाला हा चोवीस वेळा म्हणायचा आहे. कुबेर मंत्र, कुबेर मंत्र अगदी ओम श्री कुबेराय नमः किंवा नित्यसेवेमध्ये आहे ओम वैश्र ओम ओम वैश्रवणाय वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ह्रीं श्रीम ह्रीं श्रीम क्लीं श्रीम क्लीं श्रीम श्री वित्तेश्वराय नमः, हा मंत्र नित्यसेवेमध्ये आहे, हा चोवीस वेळा म्हणायचा. सगळी सेवा करताना गुरूंच्या सेवेला कधी विसरायचं नसतं, म्हणजेच एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. आता चोवीस वेळा मंत्र जाप करताना हाताने काउंट करू शकता. एक माळ मंत्र जाप करताना तुम्ही डायरेक्ट अशीही काउंट करू शकता. आता आम्हाला ती सवय आहे. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी एक एक काडी पेटीची काडी बाजूला ठेवून चोवीस चोवीस वेळा तुम्ही मंत्र जाप करू शकता. महाराजांची एक माळ एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राची तुम्हाला म्हणायची आहे. बघा, ही सगळी सेवा करून त्या कवड्यांमध्ये किती सेवा आलेली आहे, त्या कवड्या किती सिद्ध झालेल्या आहेत, त्या कवड्यांची शक्ती किती वाढलेली आहे, तुम्ही विचार करा. आता हे सगळं झाल्यावर त्या कवड्या कुठे ठेवायच्या? त्या कवड्यांची तुम्हाला जर एखाद्या गाठण बांधून ठेवायचं, एक तुम्ही पिवळ्या कलरचं वस्त्र घ्या, त्या वस्त्रामध्ये तुम्हाला त्या सात कवड्या सात कवड्या आणायच्या आहेत. त्या सात कवड्या तुम्हाला गाठण बांधून देवघरात तुम्हाला ठेवायच्या आहे. बऱ्याच वेळा असं पाहिलं जातं की ती गाठण न बांधता तुम्ही डायरेक्ट अगदी छोटीशी वाटी घ्या किंवा ताटली घ्या, त्या ताटामध्ये तुम्ही तांदूळ ठेवता, तांदळावर तुम्ही सगळ्या कवड्या अशा व्यवस्थित ठेवता, चालतं. कसं होतं तुम्हाला सांगू का, रोज त्या कवड्या आपण धुतो का? नाही धुवत. मग काय होतं, त्याला धूळ साचली जाते. म्हणून एखाद्या पोटलीमध्ये जेव्हा तुम्ही बांधून ठेवता, धूळ जरी आली तर ती वरतून लागते. आता माझ्या देवघरात मी बऱ्याच वेळा पाहिलं तर ती धूळ वरतून लागते, म्हणून आतल्या कवड्या खराब होत नाही. पण जेव्हा तुम्ही अशा उघड्या ठेवता तेव्हा आतल्या ते थोडीशी धूळ लागते. रोज आपल्याला धुवायची गरज नाहीये. ज्यांना बांधून ठेवायची एखाद्या बंचमध्ये त्यांनी तसं करू शकता, नाहीतर तुम्ही डायरेक्ट देवघरात ते एखाद्या तांदळावर त्या सगळ्या कवड्या तुम्ही ठेवू शकता. आता कवड्या अशा पालथ्याच ठेवायच्या, म्हणजे तो जो असा गोल भाग आहे तो वरती आला पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला त्या कवड्या ठेवायच्या आहेत. त्या कवड्यांवर ही सेवा करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक प्रगती स्थिर होण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. खरं तर ही सेवा चाळीस दिवस करायची असते, म्हणजे अक्षय तृतीयेपासून चाळीस दिवस रोज ही सेवा करायची असते. ही सेवा जर तुम्हाला रोज करणं शक्य झालं तर खूप सुंदर. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी एक दिवस करा ती सेवा, म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही ती सेवा करा, नंतर ते तुम्ही देवघरात ठेवू शकता. मग नंतर कधी सेवा करायची? बघा, एकदा केलं मग ते वर्षभर बघायचं असं नाही. तुम्ही जेव्हा ते त्याच्यावर मंत्र स्तोत्र म्हणत असता तेव्हा त्या तेवढ्या पॉवरफुल होता, तेव्हा लक्ष्मी आकर्षित होते. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो ना त्याला माता लक्ष्मी प्रसन्न होतेच, पण त्याच्याबरोबर न नशिबाची साथ असते आणि अध्यात्म खूप महत्वाचं असतं. तुम्ही खूप प्रामाणिकपणे प्रयत्न करता, तुम्ही खूप प्रामाणिकपणे तुमचा उद्योगधंदा चालू आहे, पण सक्सेस नाही येते, गिरेक नाही येते. आता तुम्ही ही सेवा अगदी तुमच्या देवघरात करू शकता. तुमचं बिझनेस आहे, तुमचं कुठलं दुकान आहे, कुठलं बुटीक आहे, कुठलं पण आहे, तिथे पण तुम्ही ह्या कवड्या ठेवू शकता, हरकत नाही. अगदी तिथेही तुम्ही सेवा करून ठेवलं तरीही उत्तम. आता ह्या कवड्यांच्या परत सेवा कधी करायची? एकदा सेवा केली तर झालं असं नाही होत. बघा, आपल्याला जेव्हा एखादं इंजेक्शन दिल्यावर त्याचा प्रभाव किंवा त्या गोळ्यांचा प्रभाव, एकदा आजारी पडल्यावर आपण वर्षभर आयुष्यभर आजारी पडतो का? असं नाही ना. आपण आजारी, आपल्याला त्याचं त्याची गरजच असते, आपलं आजारी पडायचं काम तर चालूच असतं. सेम हे तसं आहे, हे पण तसं आहे की सेवा करणं तेवढं महत्त्वाचं आहे. आता अक्षय तृतीयेला सेवा केल्यानंतर परत कधी करायची? महिन्यातून एकदा, अगदी कुठल्याही मंगळवारी करू शकता, कुठल्याही शुक्रवारी करू शकता, दुर्गाष्टमीच्या दिवशी करू शकता, पौर्णिमेला तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्हाला जसं जमेल महिन्यातून एक तारीख किंवा एखादी वेळ. आता आता जर तुम्हाला या महिन्यात जर तुम्ही अक्षय तृतीयेला केलं, जूनमध्ये जर तुम्ही तुम्ही एखाद्या मंगळवारी केला किंवा शुक्रवारी केला किंवा किंवा दुर्गाष्टमीला केला, कुठल्याही एकदा तुम्हाला ती सेवा करायची. सेवा करायला महत्त्व आहे. त्या सेवा करून ती प्रभाव तेवढा होतो आणि खरंच लक्ष्मी आकर्षित होते. मला एकच म्हणायचं आहे की देवाने करोडपती बनावं किंवा माता लक्ष्मीने खूप द्यावं आणि तिने निघून जावं असं नाही. माझ्या घरात मी जेवढं कमवते ना ते तेवढं आयुष्यभर टिकावं. त्यात वाढ झाली तर खूप चांगली, पण ते कमी नको व्हायला. आपण बघत असतो असे कितीतरी लोक आहेत ज्यांचे दिवस फिरतात. एक काळ होता की त्यांना पाचशे आणि हजार रुपये काहीच वाटत नव्हते, पण आज ते शंभर रुपयाला सुद्धा मोहताज होता. त्यांना शंभर रुपये सुद्धा खूप वाटतात. म्हणून पैसा आल्यावर कधी उतू नये मातू नये. आपल्याकडे जेवढं आहे तेवढ्यात वाढ व्हावी आणि आर्थिक स्थिती आपली कॉन्स्टंट असावी. कधीही वाईट वेळ किंवा लक्ष्मीने आपल्याकडे पाठ फिरू नये. आणि ज्या घरात लक्ष्मीचा अपमान होतो, ज्या घरात लक्ष्मीचा अनादर होतो, त्या घरात लक्ष्मी कधी टिकत पण नाही. आणि ज्या घरात लक्ष्मी एकदम आवळून ठेवलेली असते की खूप कमवायचं आणि जायचा मार्गच नाही तिला, तर अशा घरात पण ती लक्ष्मी टिकत नाही. म्हणून तुमचे आचार विचार, तुमची वागणूक या सेवेला तेवढंच महत्त्वाचं असतं. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, नाही शेअर केला तरी चाल चालेल, पण ज्यांना फायनान्शियल अडचण आहे, ज्यांना प्रॉब्लेम आहे, त्यांना तरी तुम्ही स्वतः जाऊन सांगा, फोनवर सांगा की अशी अशी सेवा तुला करायची आहे. श्री स्वामी समर्थ.